अंकल खोप येथील वॉर्ड क्रमांक दोन मधील ग्रामपंचायत सदस्याने राजीनामा द्यावा यासाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते संबंधित सदस्याचा राजीनामा घ्यावा याबाबत आक्रमक झालेल्या दलित महासंघाच्या दणक्याने स्थानिक प्रशासन सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी यांनी बैठक घेऊन याबाबत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला परंतु आंदोलकांची आक्रमक भूमिका पाहून संबंधित सदस्याने स्वेच्छेने आपला राजीनामा लिहून दिला त्यामुळे दलित महासंघाच्या लढ्याला यश आले आहे आंदोलनाच्या रेट्यामुळे ग्रामपंचायत सदस्याने राजीनामा देण्याची जिल्ह्यातील ही पहिलीच घटना असावी पलूस तालुक्यातील अंकलखोप गावातील वॉर्ड नंबर दोन मध्ये विकास कामांना खो घालणाऱ्या व वस सदर वस्तीतील नागरिकांशी बेताल वक्तव्य करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्याने कर्तव्यात कसूर केल्याच्या पार्श्वभूमीवर अखेर ग्रामपंचायतीच्या सरपंच सा राजर्षी सावंत यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्त केला त्यामुळे सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले अंकलखोप वारे वस्तीतील कोणत्याही प्रकारची विकासकामे झाली नसल्याने आक्रमक झालेल्या वारे वस्तीतील नागरिकांनी वॉर्ड क्रमांक दोनमधील तीन सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा यासाठी पाच जून दोन हजार पंचवीसपासून दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले विकास कामांना खिळ घालणाऱ्या घालणाऱ्या व संबंधित भागांमधील विविध विकास कामाबाबत विचारणा केल्यामुळे बेजबाबदार व अरेरावीची भाषा वापरून अपमानास्पद वागणूक देणाऱ्या वॉर्ड क्रमांक दोन मधील एका सदस्यासह एकूण तीन सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा अशी मागणी करण्यात येत होती या मागणीच्या अनुषंगाने ग्रामपंचायत सदस्याने स्वतःच्या कर्तव्यात कसूर झाल्याने तत्परतेने जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला आहे त्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाच्या आमरण उपोषण आंदोलनाला यश आले आहे यावेळी उपोषणकर्त्यांनी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉ उत्तमदादा मोहिते राज्य अध्यक्ष टिपूभाई पटवेगार राज्य संपर्क माननीय वनिताताई कांबळे जिल्हा संपर्क प्रमुख युनूसभाई कोल्हापुरे भिलवडी पोलीस ठाण्याचे सहायक पोलिस निरीक्षक भगवान पालवे सरपंच राजश्री सावंत ज्येष्ठ नेते घनश्याम सूर्यवंशी सुरेंद्र चौगले प्रशांत रघुवंशी आणि सुनीता सूर्यवंशी वनिता वारे यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण स्थगित केले आंदोलन स्थगिती वेळी जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार जिल्हा संपर्क प्रमुख येणूस कोल्हापुरे अर्जुन मोहिते यांच्यासह रामचंद्र वारे विकास वारे कुलदीप वारे अमित वारे सोन्या हलगीवाला नितीन वारे अर्जुन वारे वस्तीतील नागरिक दलित महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते खोप या गावात मागासवर्गीय वार्ड क्रमांक दोन या भागात एक सदस्य होते त्या सदस्यांनी मागासवर्गीय भागातली काही कामं केली नसल्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते या ठिकाणाला ज्या कामाचा पाठपुरावा करून या भागातली कामं का केली गेली नाहीत अशी विचारणा केली गेल्या असता त्या ठिकाणाला फोनवर वैयक्तिकरित्या वाद झाला होता या वादाच्या स्वरूपाचं दलित महासंघ मोहिते गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनात रूपांतर केलं आणि आज तीन दिवस झाला या ठिकाणाला त्या सदस्याचा राजीनामा घेण्यासाठी या ठिकाणाला बेमुदत आमरण उपोषण केलं आणि शेवटी गावातील जे समाजसेवक आहेत नेते मंडळी आहेत किंवा शासकीय प्रशासकीय यंत्रणा असेल गावचे सरपंच असेल त्यांनी संबंधित व्यक्तीचा हा चुकीची कामाची पद्धत असल्यामुळं त्याचा राजीनामा स्वीकारून दलित महासंघाच्या हाती संपूद केलेला आहे आणि इथून पुढच्या काळात हे असे प्रकार होणार नाहीत ही प्रशासकीय शासकीय यंत्रणे व गावचे मंडळीने लक्ष घालून येणाऱ्या भागात किंवा येणाऱ्या काळात मागासवर्गीय भागातली नीतीनियमाने कामं करावीत जेणेकरून असे प्रसंग पुन्हा येणार आहेत आणि असे कोण ज्या पद्धतीनं वागणूक देत असेल किंवा वागत असेल तर दलित महासंघ त्याला दाडा शिकवल्या शरणांना असा इशारा मी दलित महासंघातर्फे आज कोप या ठिकाणी दलित महासंघ मैत्री गटाच्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन केलं होतं आमरण उपोषण ते उपोषण आत्ता स्थगित केलेलं आहे त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी वॉर्ड नंबर दोनमध्ये मध्ये जे सदस्य आहेत त्या ज्या सदस्यांनी भेदभाव करत वारे वस्तीवरती अन्याय करत त्या भागामध्ये विकास कामं केलेली नव्हती आणि त्या विकास कामं करावीत म्हणून ज्या ज्या वेळेला त्या सदस्याला विचारणा केली होती त्यावेळेला त्यांनी चुकीच्या पद्धतीनं शब्द वापरले होते त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि वारे वस्तीमध्ये विकास निधी येऊन विकासाची कामं व्हावीत यासाठी आमरण उपोषण करत होते इथं दलित महासंघाचे कार्यकर्ते आणि या ठिकाणी आज तोडगा निघालेला आहे की या भागामध्ये कामं केली जातील आणि जे कोणी संबंधित सदस्य होते दोन नंबर वॉर्डचे त्यांना राज त्यांनी राजीनामा दिलेला आहे सरपंचाकडं सरपंच यांच्याकडे आणि तो राजीनामा मासिक सभेमध्ये ठराव मंजूर करून तो पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे त्यामुळं थोडक्यात सांगायचं झालं तर सदस्य यांचा राजीनामा कायमस्वरूपी घेण्यात आलेला आहे त्यामुळे या ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते जे आमरण उपोषणाला बसले होते ते आंदोलन आज या ठिकाणी उत्तमदादा मोहिते संस्थापक अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये स्थगित करण्यात आलेले